हूं और उनसे निवेदन करता हूं कि वे आप सभी को संबोधित करें राज्य के उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस जी दि भाजपा तरी अध्यक्ष श्रीमान बाबन कोळे जी मुंबई कांग्रेस अध्यक्ष अध्यक्ष मुंबई भाजपचे पन्नास वर्षाची सवय मुंबई भाजपाचे पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या कार्यालयामध्ये आली होत आहे तेवढं थोडंसं मला एक्सक्यूज केला आज पहिलाच दिवस आहे कालच प्रवेश कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा <laughs> परंतु आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी खासदार प्रताप पाटील आमचे पालक पालकमंत्री गिरीश महाजन लातूरचे आमचे खासदारजी यांनी आमचे या ठिकाणी